चला, व्हिडिओ तर शूट करून झालेला आहे, आता फक्त अपलोड करायचं काम बाकी आहे. आणि व्हिडिओमध्ये काय काय बोलायचं आहे मला किंवा कोणत्या विषयावर बोलायचं आहे, कोणत्या कंटेंटमध्ये बोलायचं आहे ते सुद्धा सगळं झालेलं आहे. फक्त एकच काम बाकी आहे की व्हिडिओ एडिटिंग करायचं. पण मला वाटतंय व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी मला एक ॲप घ्यावं लागेल, त्यासाठी पैसे द्यावे लागतील त्यांना. आता फ्रीमध्ये ॲप मिळत नाही आहेत, डाउनलोड पण आपणच करायचे, पैसे पण आपण द्यायचे, एडिटिंगसुद्धा आपणच करायची. त्यापेक्षा मी काय करते, कसं तरी व्हिडिओ बनवते आणि डायरेक्ट यूट्यूबवर अपलोड करून देते. हो ना, तुमच्यासुद्धा मनात असंच येतं ना? तर टेन्शन कशाला घेताय, मी आहे ना, मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये ॲप देणार आहे, ते पण तुमच्या फोनमध्ये. आणि एडिटिंग कशी करायची, त्या ॲपमध्ये काय काय फीचर्स आहे, काय काय आहे वेगवेगळं, आणि त्या ॲपचा तुम्हाला एडिटिंगसाठी कसा फायदा होईल हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर चला आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
ते YouTube video editor app घेण्यासाठी तुम्हाला आधी तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करावं लागेल. तुम्ही तुमच्या फोनमधलं प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर तिथे सर्च करायचं आहे की यूट्यूब व्हिडिओ एडिटिंग ॲप. तुम्ही इथे माईक हे अशा पद्धतीने सर्च केल्यानंतर तुम्हाला इथं पहिलंच ॲप दिसेल लाल कलरचं, ते तुम्ही ओपन करायचं आहे. हे बघा, हेच आहे ते, हा लोगो आहे रेड कलरचा तो. तर हे ॲप आहे, ते इथे क्लिक करायचं आहे, ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. तिथे मी पहिला माझा व्हिडिओ एडिट केला होता तो डिलीट करतो करून घेते. आणि मग इथे तुम्हाला दिसेल की न्यू प्रोजेक्ट करायचा आहे आपल्याला. तर इथे आपल्याला प्लसचं साईन दिसेल आणि इथे क्रेडिट व्हिडिओ दिसेल. त्यानंतर आपल्याला लगेच क्रेडिट व्हिडिओवर जायचं आहे आणि तुमच्या मोबाईलमधला कोणताही व्हिडिओ घ्या, सिलेक्ट करा आणि त्या व्हिडिओमध्ये सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही पुढे जाऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल की तुमच्या व्हिडिओला फिल्टर कोणत्या पद्धतीने लावायचा आहे, black, white, colourful, dark colour किंवा अजून कोणताही तो फिल्टर तुम्ही लावू शकता आणि व्हिडिओ आणि व्हिडिओ एडिट करू शकता. फिल्टरनंतर इथं आहे इफेक्ट्स, जे काय तुमच्या व्हिडिओला इफेक्ट्स द्यायचे आहे ते तुम्ही इथे देऊ शकता. अशा पद्धतीने ते खूप इफेक्ट आहे.
अशा पद्धतीने वेगवेगळे तुम्ही इफेक्ट्स देऊ शकता. त्यानंतर इथं आहे व्हिडिओ ॲडजस्ट. ॲडजस्ट करा तुम्ही व्हिडिओ जसा पाहिजे तुम्हाला तसा. इथे ब्राईटनेस दाखवत आहे, तुम्हाला हायलाईट करायचं आहे किंवा अजून शॅडो डाऊन करायचा आहे, व्हाईट पॉईंट, ब्लॅक पॉईंट, ते सगळं तुम्हाला इथून सिलेक्ट करू शकता तुम्ही ॲडजस्टमधून. आता हे आहे, इथं जाऊन तुम्हाला जसं आप ट्रान्सप्लांटिंग करायचं आहे तसं तुम्ही करू शकता. म्हणजे जसं तुम्हाला व्हिडिओ पाहिजे तसं तुम्ही त्याला शो देऊ शकता. आता मी समजा हे क्लिक केलं आहे, इथे कोणतीही थीम तुम्ही इथे करू शकता. आता बघा,
यूं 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 इकरार हो गया,
तुम्हाला थीम बदलायची असेल तर तुम्ही बदलू शकता. आता हे बॉक्स बॉक्स आहे, ती थीम मी घेते म्हणजे तुम्हाला समजेल. दिसले का तुम्हाला थीम, जे बॉक्स बॉक्स, तर अशा पद्धतीने ते दिसून जाईल तुम्हाला.
हो गया।
कसम से तू बड़ा झूठ, मुझे प्यार हो गया।
यूं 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 इकरार हो गया।
तर ती थीम कोणती घ्यायची तुम्हाला ते इथून कळणार आहे तुम्हाला ट्रान्सलायटेशनमधून. आता इथे स्पीड, तुम्हाला व्हिडिओचा स्पीड कध कसा पाहिजे ते तुम्हाला एकदम फास्टमध्ये पाहिजे की स्लोमध्ये पाहिजे ते तुम्ही इथून ठरवू शकता. आणि आपल्याला मला तर नॉर्मल पाहिजे म्हणून मी नॉर्मलवरच ठेवणार आहे स्पीड. इथे व्हॅल्यूम आहे, तुम्हाला तुमच्या व्हिडिओचं व्हॉल्यूम किती पाहिजे ते तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. आता मी फुल व्हॉल्यूम
ओ सनम तूने मुझे लूटा।
इथून व्हॉल्यूम मी वाढवलेला आहे. ऑडिओ क्लीनअप म्हणजे जे तुमचा काही बॅकग्राऊंड आहे आवाज तो इथून तुम्ही इथे क्लिक केल्यानंतर ऑडिओ क्लीनअप होऊ शकता आपोआप. म्हणजे कसं, उदाहरणार्थ ह्या व्हिडिओला जे बॅकग्राऊंड हवा आवाज आहे तो इथून गायब होणार आणि फक्त ते ना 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 मेरी हा हो गई म्हणजे असं फक्त नॉर्मल बोललेलाच आवाज तिथे येणार आहे. फक्त जे आपण एखादा बॅकग्राऊंड म्युझिक लावतो तो बॅकग्राऊंड म्युझिक एकदम जाणार आहे निघून. जेव्हा आपण यूट्यूबचा आपण व्हिडिओ एडिट करीत असतो तेव्हा आपण काहीतरी समोरच्या व्हिडिओमध्ये सांगत असतो आणि मध्येच काय कशाचा तरी वेगळाच आवाज येतो की एखादं पक्षी ओरडला आहे किंवा कोणताही बॅकग्राऊंड म्युझिक येतो, काय हवेचा आवाज असेल तर तो इथून बॅकग्राऊंड व्हॉईस निघून जातो ह्या व्हिडिओमधून.
तर तोच आहे ऑडिओ क्लीनअप, म्हणजे ते आहे इथे. रोटेट म्हणजे तुम्हाला इथून रोटेट म्हणजे व्हिडिओ कसा पाहिजे तुम्हाला, उभा आडवा कसाही जसं तुम्हाला हवा तसा तुम्ही करू शकता. रिप्लेस म्हणजे हा व्हिडिओ इथून जाणार आणि दुसरा व्हिडिओ तुम्ही घेऊ शकता रिप्लेसमेंट म्हणून. आता रिप्लेसमध्ये मी जर समजा हा व्हिडिओ घेतला आहे तर तुम्ही बघू शकता
अखियों में तू बस जा, अखियाँ
झाला का रिप्लेस. म्हणजेच काय रिप्लेस म्हणजे आपण थीम वगैरे जे इफेक्ट्स वापरले आहेत ते सेम तसेच, फक्त व्हिडिओ रिप्लेस केला आहे. आता याच्यानंतर पुन्हा एकदा रिप्लेस केलं तुम्ही तर पुन्हा एकदा सेम डिझाईन हीच येणार, फक्त चित्र आणि ते जसं आपल्याला जे पाहिजे ते इथून येणार. आता इथं व्हॉइस कव्हर आहे, जे तुम्हाला आता समजा बोलायचं असेल काय तर तुम्ही बोलू शकता तुमच्या आवाजात. इथे साऊंड आहे, इथे तुम्ही बॅकग्राऊंड साऊंड यूज करू शकता. खूप प्रकारचे इथे साऊंड आहेत, पॉप म्युझिक आहे, हिपहॉप आहे आणि डान्सचा आहे, रॉक आहे, फॅमिली आहे, ब्लूज आहे, जॅज आहे, मेटल आहे, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे इथे म्युझिक आहे. तुम्ही इथून चॉईस करून तुमच्या पद्धतीने निवडू शकता म्युझिकमधून. आता इथं स्टिकर आहे. आता जर तुम्ही YouTube video ओपन करताय नाही का, एडिटिंग करताय, तर तुम्ही इथे हे स्टिकर लावू शकता की नाही का, like and subscribe my video, किंवा जसं तुमचा व्हिडिओ आहे तिथे तुम्ही त्या पद्धतीने इथे हे स्टिकर चिटकवू शकता, तुम्हाला जे पाहिजे ते म्हणजे लावू शकता सिलेक्टेड करून. तर बघू शकता तुम्ही, मी इथे हे लाईकचं घेते. आता मला असं वाटतं की हे लाईकचं स्टिकर इथे नको आहे, ते असं इथे कुठेतरी कडेला घ्यायचे, तर मी काय करणार की त्याच्यावर क्लिक करणार आणि कसं कडेला घेणार, ते लहान मोठं जसं पाहिजे तुम्हाला तसं करायचं, म्हणजे त्याचा आकार कमी जास्त तुम्ही ॲडजस्ट करायचा आहे तुमच्या ह्याच्यानुसार. आता इथं टेक्स्ट आहे, तुम्हाला काय लिहायचं आहे तुमच्या ह्याच्यात टेक्स्टवर. आता इथे टायटल आहे, म्हणजे कोणत्याही पद्धतीचं तुम्ही टायटल घ्या ते इथे तुम्ही लिहू शकता. आता तुम्ही क्लिक your टायटलवर क्लिक करायचं आहे, तिथे तुम्हाला काय लिहायचं आहे ते तुम्ही लिहू शकता. आता मी काय लिहिणार आहे, माय यूट्यूब चॅनल असं मी लिहीन, माय यूट्यूब चॅनल. तर असं मी लिहिलं आहे. आलं की इथे माय यूट्यूब चॅनल.
आता ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओवर ठेवायचं आहे किंवा थोडक्या थोडा व्हिडिओवर ठेवायचा आहे ते, तर तेवढ्याच व्हिडिओमध्ये ते दिसणार माय यूट्यूब चॅनल. आता तुम्हाला वाटेल ते नाव खूप मोठं आहे किंवा काय, तर तुम्ही त्याच्यावर क्लिक करू शकता आणि तुम्हाला पाहिजे तसं हाताने तुम्ही ते ब्रा बारीक करून जिथे पाहिजे तिथे तुम्ही ते सिलेक्ट करू शकता, म्हणजे ॲडजस्ट करू शकता. म्हणजे तिथे तुम्ही तुमच्या चॅनलचं नावसुद्धा लावू शकता, असं आहे ते मा टेक्स्टचं. आणि इथं आहे ओव्हरले, म्हणजे तुम्हाला इथं साईडला कोणता व्हिडिओ लावायचा आहे तो तुम्ही इथे लावू शकता. आता मी हा लावते, म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला दाखवण्यासाठी. आता मी तो डिलीट करणार आहे, तुम्हाला समजावं म्हणून मी दुसरा दुसरा एक तो फोटो होता फक्त, म्हणजे तुम्हाला तुमच्या गॅलरीमधून कोणता व्हिडिओ तिथे लावायचा आहे किंवा फोटो लावायचा आहे. उदाहरणार्थ मी माझ्या गॅलरीमधून हा फोटो लावला, इथे सिलेक्ट करून इथे ठेवला आहे असा. तर किती वेळ ठेवायचा आहे तुम्हाला हे हा फोटो पूर्ण ह्याच्यात व्हिडिओमध्ये ठेवायचा आहे की थोड्या व्हिडिओमध्ये ठेवायचा आहे ते तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. तर तुम्ही बघू शकता इथे, कळलं? तरी त्याचं काम आहे ओव्हरले. आता इथे कॅप्शन, कॅप्शनमध्ये तुम्ही काय लिहायचं आहे तुम्ही ते लिहू शकता, ते तर सगळ्यांनाच माहिती. कॅनव्हास म्हणजे असं ह्याचा हलका इफेक्ट्स पडतो आपल्या व्हिडिओवर, ते जास्त दिसून येत नाही. ग्रीन कलरचा सिलेक्ट केला तर ते थोडं थोडं व्हिडिओमध्ये तुम्हाला ग्रीन कलर दिसून जाईल. आणि आता तुम्हाला व्हिडिओ कशासाठी पाहिजे, तुम्हाला जर शॉर्ट व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओसाठी नऊ गुणिले सोळा हे सिलेक्ट करायचं आहे आणि असं लाँग व्हिडिओसाठी यूट्यूबसाठी हे सिलेक्ट करायचं आहे सोळा गुणिले एकोणीस थीम, आणि नॉर्मल व्हिडिओसाठी वन बाय वन असं तुम्ही सिलेक्ट करू शकता जसं पाहिजे तसं. आता जर हा सिलेक्ट केला तर कसं दिसेल बघा, हा यूट्यूबसाठी व्हिडिओ चालू शकतो मग, नाही का? तर अशा पद्धतीने ते आहे. आता हा झाला शॉर्ट व्हिडिओ. आता यूट्यूबसाठी मी हा इथं सेव्ह करायचं. आता बघा तोच व्हिडिओ, म्हणजे सेम तीच क्वालिटी आहे, फक्त उभं आडवं काय करायचं आहे तुम्हाला ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. म्हणजे ना इतकं भारी एडिटिंग आहे ना इथे. आणि आपण दोन व्हिडिओ जोड जोडले ना, त्यानंतर तुम्हाला एक इफेक्ट्समध्ये द्यायचं असेल दोन व्हिडिओ जॉईंटच्यामध्ये, तर तुम्ही ते इथून जे देऊ शकता. तर समजा हा व्हिडिओ मी घेतला आहे प्लस आयकॉनवर क्लिक करून, तर हे दोन व्हिडिओ आहेत इथे आणि ह्या दोन व्हिडिओ म हा एक व्हिडिओ आहे पहिला माझा
जरी मसला.
आणि हा दुसरा व्हिडिओ चालू झाला. तर हे दोन व्हिडिओ जि जिथे जॉईन होतात तिथं आपल्याला कोणता इफेक्ट्स द्यायचा आहे त्या ठिकाणी ते तुम्ही तुमच्या पद्धतीने देऊ शकता. त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथे भरपूर इफेक्ट्स आहे, तुम्हाला हवे तसे तुम्ही इफेक्ट्स इथून सिलेक्टेड करू शकता. आता जर तुम्हाला कळावं म्हणून आपण हे काय हा इफेक्ट सिलेक्ट करूया. आला का इफेक्ट्स? तर तुम्हाला वाटेल तो नको बाबा, कॅन्सल करा, मग दुसरा इफेक्ट्स तुम्ही घेऊ शकता जसा हवा तसा. आता आपण व्हिडिओमध्ये दिसण्यासाठी तुम्हाला कळावं म्हणून हा इफेक्ट्स घेऊया. कळाला इफेक्ट्स, डन करूयात. आता ह्या दोघांच्यामध्ये इथे कोणता इफेक्ट्स घेतला आहे ना तुम्ही लक्ष देऊन बघा. कळाला इफेक्ट्स? इतकं सुंदर ॲप आहे ना, तुम्हाला एक एकदम इझिली तुम्ही एडिटिंग करू शकता. तुम्ही इथे तुम्ही नक्की ट्राय करा.
तर व्हिडिओ पाहून तुम्हाला समजलेच असेल व्हिडिओ एडिटिंग करणे किती सोपं आहे. आणि Y T create हे ॲप आपल्या आपल्यासारख्या नवीन यूट्यूबरसाठी खूप महत्त्वाचं आहे, ते तुम्हाला कळालंच असेल. आणि आपण व्हिडिओ शूट करतो, अजून एक महत्त्वाचा पॉईंट त्यात मी सांगायचं विसरले होते की आपण शूट केलेला व्हिडिओ जेव्हा आपण एक्सपोर्ट करायला घेतो, म्हणजे कंप्लीट फिनिश करायला घेतो, डाउनलोड करायला घेतो त्या ॲपमधून, तेव्हा तुम्ही तुमच्या व्हिडिओची क्वालिटी हायेस्ट ठेवायची की त्याच्यापेक्षा जास्त भारी ठेवायची हे तुम्ही ठरवायचं आता. कारण की आपला काय होतं की आपण आपल्या साध्या कॅमेराने व्हिडिओ शूट करतो आणि ते अपलोड केल्यानंतर ते व्हिडिओ असे ब्लर दिसतात. तर आता तसं होणार नाही आहे, तुमचा व्हिडिओ एकदम हायर क्वालिटीचाच अपलोड होणार. तर चला, तुम्हाला ह्या व्हिडिओमधून थोडा जरी फायदा झाला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.